हा, घेऊन टाका ना मग, घेऊन टाका त्यांचे. चल.
मी ज्योती महेंद्र जवरास. वारंवार आम्ही इथे निवेदन दिलेले आहे. स्मार्ट सिटीच्या अंतर्गत आमच्या रोडाचे नाव आलेले आहे. विहाराच्या पलीकडे, विहाराच्या समोरचा आणि विहाराच्या पलीकडचा रस्ता. वारंवार निवेदन देऊन पण आमची हे कामं करत नाही आहे. इथं फक्त जातीय वेतक चा हे चालू इथं कार्यक्रम.
नाही, आज तुम्ही या वसाहतीमध्ये सगळीकडे रस्ते होत असताना फक्त बुद्ध विहाराच्या आजूबाजूलाच रस्ते सोडले,
आजूबाजूचेच रस्ते त्यांनी सोडून दिलेले.
सोडलेले आहेत.
तर याचं नेमकं क- कारण काय?
त्यांनी
हा,
जाती येतं म्हणले म्हण म्हणलं गेलं ना या गोष्टीला.
हम्म.
म्हणजे तुम्ही सगळीकडचे काय हे करू लागले कार्यक्रम, रोड करू लागले, आमचं सोडून दिलेले ना फक्त.
रोड केलेत आणि आमच्या विहाराजवळचेच रोड सोडून दिलेत.
आज तुम्ही या वसाहतीमध्ये किती दिवसापासून राहतात?
पंधरा वर्ष झाले आम्हाला.
आता आम्हाला पंधरा सोळा वर्ष होते.
आम्हाला वीस वर्ष झाली.
वीस वर्ष झाले.
वीस वर्ष.
एक एक बोला. बस, थोडं थोडं घे.
बुद्ध विहाराचं काम झालं पाहिजे. आम्हाला रस्ते नाहीत, पाण्याची सोय नाही, हा लाईटाची सोय नाही, लाईट जाती येती, मग काय भानगड आहे?
लाईटाची सोय नाही. खांब्यावरची लाईट नाही.
हा खांब खांब्यावर लाईट नाही.
महापालिके महा महापालिकेकडे तुम्ही गेलेत का? कधी तक्रार वगैरे केली का?
केलीच नाही अजून. आम्ही आता दोन का तीन वर्ष झालो,
तक्रार दिली म्हणा.
निवेदन दिले म्हणून दोन तीन वेळेस निवेदन दिलेले.
पण ते येतच नाही तिकडं.
तुमचं काय नाव?
चंद्रभागाबाई पुंजाराम शिरसाट.
सुरेखा स्वामीनाथ जाधव. आमच्याकडे लाईट पण नाही आहे ना रोड पण नाही. आमचं पाठीमागच्या गल्लीचं स्मार्ट.
हां हां, ओके.
मी सुरेखा स्वामीनाथ जाधव. आम्ही म्हाडा कॉलनीमध्ये राहतो. सगळीकडचे रोड झाले आमच्या इकडचे, पण आमच्या शेवटच्या गल्लीचा रोड नाही झाला. नाही आहे म्हणते स्मार्ट सिटीमध्ये आणि रोडवरून आहे, मग का नाही होते तो? वारंवार सांगून पण करत नाही आहे. आणि खांब्यावरचे लाईट पण नाही आमच्या इकडं. आम्ही स्वतःला पैसे खर्च करून लाईट लावले, ते पण इकडे तिकडे येऊन जाऊ लागले. का का नाही आहे?
कल्पना राजू पवार, मी कल्पना राजू पवार, म्हाडा कॉलनी. इथे आम्ही सतरा अठरा वर्षापासून राहतो. दे देवळाई परिसर अठरा वर्ष कंप्लीट झालेली इथे राहायला. इथे आम्हाला नळाचे पाण्याचे पाण्याचे प्रॉब्लेम आहे. सोसायटी निर्माण केली तर सो सोसायटीचे लोक पण आम्हाला व्यवस्थित पाणी देत नाही. आठ आठ पंधरा पंधरा दिवसाला एकदा पाणी सोडतात. शिवाय इथे आमच्याकडे लाईट नसते, रात्री अंधारात साप वगैरे वावरतात, त्यामुळे आमच्या जीवाला धोका झालेला आहे.
या या संदर्भात संबंधित अधिकारी किंवा महापालिकेला काही निवेदन वगैरे दिलंय का?
आणि आणि वीज खांब खांबावर लाईट नाही आहे, पण आमच्याकडून वीज टॅक्स वगैरे तर वसूल केला जातो आणि आमच्याकडनं रोड टॅक्स वसूल केला जातो. शिवाय आमच्याकडे रोड पण नाही आले. मग आम्ही नाही का त्यांनी आम्हाला आमच्याकडे टॅक्स मागू नये, महानगरपालिकेने आमचा टॅक्स रद्द करावा.
ते विषय परत रिपीट करा.
ये मामा बोलते.
रोड आम्हाला वारंवार इथून त्यांनी ड्रेनेज लाईनचं आणि रोडचं मोजमाप नेलं तीनदा, पण मग त्यांनी ते रोड रोडचं मोजमाप नेऊन सुद्धा रोड का बरं नाही केलं आमच्याकडे? ड्रेनेजची लाईन का टाकली नाही, पाण्याची लाईन का टाकली नाही?
हां,
नाव विलास सयाजी साळवे, म्हाडा कॉलनी, देवळाई परिसर. या ठिकाणी रोडचे काम निवेदन देऊन बी सुद्धा रोडचे काम होत नाही. की एक बौद्ध विहारचा एक पाठीमागचा भाग, एक साईडचा भाग, मधला भाग सुद्धा रोडचा कचरासुद्धा पडतो इथं, तरी बी महानगरपालिकेच्या गाड्या येत नाही. इकडून लाईट नाही, इकडं पाण्याची लाईन नाही बरोबर. पाणी सोडतात तर सोसायटीवाले कमी जास्त इकडं तिकडं. महानगरपालिकाला निवेदन देऊन बी सुद्धा हे काम करत नाही.
महा आमदार संजय शिरसाट असा दावा करतात की देवळाई परिसरात किंवा म्हाडा पर कॉलनीमध्ये सगळे रस्त्याचे कामं सुरू आहे, मग फक्त बौद्ध विहाराकडे येणारे रस्ते का सोडले जातात?
शिर शिर शिरसाट साहेब नुसते येऊन आश्वासन देता.
तेच ना ना धार्मिक हां
शिरसाट साहेब इथे येऊन जराही बघत पाणी करत नाही. त्यांच्याकडे जाऊन आम्ही वारंवार निवेदन देऊन सुद्धा शिरसाट साहेब फक्त आम्हाला आश्वासन देऊन पुन्हा घरी रिटर्न पाठवता. भेटलो शिरसाट साहेबांच्या चिरंजीवला भेटलो, त्यांना सारखं निव निवेदन आम्ही वारंवार निवेदन दिले तरी ते आश्वासन देऊन आम्हाला पाठवून देतात.
भेटून निवेदन देऊन दिले.
आता पुढची भूमिका काय असणार आहे तुमची?
पुढची भूमिका अशी असणार आहे की समुद्री कंस्ट्रक्शनचे जे मालक आहेत आणि स्मार्ट सिटीचे अधिकारी यांच्यामध्ये दोघांमध्ये मिलीभगत चालू असताना हा रोड त्यांच्या याच्या माफेत होऊ नाही लागला. तर आमची पुढची भूमिका अशी असेल की समुद्र कंस्ट्रक्शन आणि स्मार्ट सिटीचे अधिकारी यांना हे काष्टदम आमच्यावर हे करत आहे, तर यांच्यामध्ये आम्हाला आता पुढची भूमिका अशी घ्यायची आहे की महानगरपालिकेला जाऊन स्मार्ट सिटीच्या अधिकारावर आम्हाला ॲट्रॉसिटीत गुन्हा दाखल करायचा आहे.
आणि संबंधित ठेकेदारावर काय करा?
संबंधित ठेकेदाराला वरती कारवाई होणारच ना शक्यतो, कारण की दो स्मार्ट संबंधित ठेकेदाराची मिलीभगत चालू आहे.
तुम्ही अशी मागणी करणार का त्या संबंधित ठेकेदाराला ला काळी यादी टाकावं अशी मागणी करणार?
ब्लॅक लिस्टमध्ये टाकाव संबंधित कंस्ट्रक्शनची कंपनीला, ही अशी आमची म्हाडा रहिवाशांची मागणी आहे.
आज महापालिका आयुक्त आज नव्याने पुन्हा जॉईन होतात सुट्टीवर गे गेल्यानंतर, तर तुम्ही महापालिका आयुक्त जी श्रीकांत यांना भेटणार आहे का?
श्रीकांत साहेबाला आम्ही पहिल्यांदा भेटलो होतो. श्रीकांत सरांना पण आम्ही निवेदन दिले आहेत. ते पूर्ण म्हाडा कॉलनीच्या रहिवाशांच्या मार्फत दिलेलं आहे, भारतीय दलित कोबराच्या पक्षानुसार बी दिलेलं आहे. पण इथं काही पक्षवादी नसून महिला सगळे नागरिकांचा प्रश्न आहे. तर हा श्रीकांत साहेब साहेबांना गंभीरपणे घेतला पाहिजे, अथवा आम्हाला महानगरपालिकेला धरणे आंदोलन करायशिवाय आमचा इशारा आहे.
बुद्ध विहाराच्या परिसरातील किती रस्ते सोडलेले आहेत असे?
बुद्धविहाराकडे बघायला गेले तर चारही रस्ते तसेच त्यांनी सोडलेले आहे. चारही रस्त्याची येऊन मोज मा माप करून घेता आणि नागरिकांना फक्त सांगता, आश्वासन देता की आम्ही करू आणि नंतर येऊन कोणी बघत नाही.
मग आता ते आता या आल्यावर झाडावर लागत.